नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
मालक साहेब, हा कसला आवाज?
कुणी काही आवाज ऐकला?
हो, कसला तरी आवाज झाला ना? आवाज नक्कीच, पण मोठा आवाज. हो.
मोठा नाही, महामोठा. किंकाळी होती ती, किंकाळी.
येस, you R right, ती किंकाळीच होती, जमीन से आसमान को चीर देने वाली.
रामूने बहुतेक प्रेत पाहिलं.
सरस्वती, का, काय झालं?
बरं झालं तुम्ही आलात. कुणाची तरी किंकाळी ऐकू आली, खाली आले.
असं?
मला कळत मुलं कुठे गेली?
मला काय माहिती, मी बाहेर ना आत्ताच येतोय. चल पाहूया.
काय नशिबात आहे.
उचला रे, उचला उचला.
कुणाच्या खांद्यावर कुणाचे मडे यांना उचलायचं या कल्पनेनं मला घेर येते, घेर येते.
थांबा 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 थांबा.
काय झालं, काय झालं?
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
नमस्कार.
रावसाहेबांनी हे पैसे खास तुमच्याकडे मला पाठवलं हे घेऊन.
अच्छा, मग हे साखरपुड्याच्या खर्चाचे असणार बहुतेक.
नाही हो साहेब, त्याचं असं आहे, हे माझे पगाराचे पैसे रावसाहेबांकडे होते.
अच्छा अच्छा.
त्यांनी असा सल्ला दिला की हे तुमच्याकडे व्याजी लावले तर एका वर्षात दुप्पट होतील.
अहो दुप्पट काय, दोन वर्षात चौपट, चार वर्षात आठपट, आठ वर्षात सोळा पट, नऊ वर्षात जाऊ दे. तुम्ही असं करा, तुम्ही एकविसाव्या शतकात येऊन मला भेटा, मी तुम्हाला एकदम करोडपतीच करून टाकतो. नमस्कार. अरे बापरे, आतमध्ये पैसे घेऊन गेलो तर तेवढ्यात कोणीतरी माझा खिसा कापायचा. हे तिजोरीतच ठेवून द्यायला पाहिजेत. अरे नमस्कार देसाई. अच्छा बाय बाय. काय आता मला वेळ नाही, उद्या सकाळी या तुम्ही. हा मग आपण बोलूया.
नाही पण ते काय आहे भिकाजी की मला ते दोघांचे नाव आठवले.
कोणाचं?
जे लोक तुमच्या खजाना लुटायला आले होते ना, याचे.
हो काय सांगताय काय? वा वा वा.
बरं झालं, पटकन सांगून टाका नाव.
सांगून टाकू?
हो, सांगून टाका.
फुकट मध्ये?
फुकट सांगा.
नाही.
काय?
ते साठी तुम्ही मला हजार रुपये देणार.
अहो, काहीतरी बोलताय. हजार रुपये काय? नाही, नाही, हजार रुपये वगैरे काय मिळणार नाही ना. काय पैसे बघितले म्हणून हजार रुपये मागताय काय?
मी जाते.
नाही, जात- जाते कुठे? हो, असं काय करताय देसाई? आपली दोस्ती केवढी जुनी, केवढे आपले घरोब्याचे संबंध.
हो, हो,
पुन्हा मी गरीब माणूस, दया करा माझ्यावर, दया करा.
दया?
हो.
तुम्ही कोणावर दया केली आहेत का?
तसं नाही पण जाते जाते सारखं म्हणू नका हो मला.
मी जाते.
तुम्ही असं करतो, मी तुम्हाला दोनशे रुपये देतो घर खर्च.
माझा टाइम वेस्ट करू नका तुम्ही.
वेस्ट नाही.
मी जाते.
जाते नको म्हणू सारखं. हे घे, हे घे. हे मी तुम्हाला देतो पैसे, पण नाव सांगणार ना तुम्ही?
हा, जरूर, जरूर.
हे, बापरे, हजार रुपये द्यायचे म्हणजे कठीणच आहे. हा, हजार रुपये. हा. ओ, काय चाललं कुठे? हजार रुपये घेतले ना?
हो ना.
नाव सांगा ना.
सांगता ना?
हा, सांगा.
हे बघा, मला आता थांबायला अजिबात वेळ नाही हो.
हे बघा, तुम्ही असं करा, ते भिकाजीराव यायच्या आधी तुम्ही या चंचलाचं आणि बाबूरावचं लग्न लावून टाका.
अगं पण चंचलाचं अभिजितशी ठरलंय ना.
काहीतरी काय बोलताय? माझं मिरज ठरलं की नाही?
मिराशी.
आणि माझं ना विवेक बरोबर ठरलं.
तुझं विवेकशी.
अगं तुझं तर रावसाहेबांबरोबर जमलं होतं ना.
अहो, तुम्हाला करायचं काय? लग्न लावा म्हटल्यावर लावायचं.
अरे तुझ्या तोंडाशी.
मारे जाते, मारे.
थांबा. हे बघ, हे लोक आपलं दुसऱ्या कुणाशी तरी लग्न लावून द्यायच्या आधी आपण वॉकिंग. अमंगल अमंगल अशुभ अशुभ म्हणत होतो ते हेच गचकला वाटतं.
अगं बाई, चला चला निघूया आता, नाहीतर यांचं शुभमंगल करण्याऐवजी भडाग्नी द्यावा लागेल आपल्याला.
हो चल चल बाई.
हा रामू, तू जाऊन कुठेतरी ते रावसाहेबांना शोधून आण पहिल्यांदा.
नेमकं ह्याच वेळेला दोघं बी करोडपती काय?
अरे पण भटजीशिवाय आपण सगळे विधी कसे पार पाडणार?
अरे मी काय म्हणतो, गावात काय फक्त एकच भटजी आहे का?
नाही तर काय? ए जा गावात आणि दुसरा भटजी घेऊन ये.
आलो.
जा, चालू.
नुसता येऊ नको, भटजी घेऊन ये. आयुष्यावर टाका फिरवू नका.
मालक साहेब,
हा कसला आवाज? कुणी काही आवाज ऐकला?
हो, कसला तरी आवाज झाला ना. आवाज नक्कीच, पण मोठा आवाज.
मोठा नाही, महामोठा. किंकाळी होती ती, किंकाळी.
येस you R right, ती किंकाळीच होती, जमीन से आसमान को चीर देने वाली.
रामूने बहुतेक प्रेत पाहिलं.
बाप रे बाप.
अहो असं अर्ध्यावर खेळ सोडून का गेला हो तुम्ही?
अरे रामू, नाकाला सूत लावून बघ, नक्की ना?
नक्की म्हणजे काय, अगदी नक्की.
नाही, थांबा थांबा थांबा, मामला थोडासा गंभीर दिसतोय, मला तपास केलाच पाहिजे. तुम्ही कोणी जागते हलू नका.
एक से भले दो.
मी काय म्हणतो, हे जिवंत होते तेव्हा सुद्धा आम्ही अनाथच, आता गेले तरी आम्ही दोघं अनाथच.
गोविंदराव.
कोण?
बळवंतराव.
अरे कोण?
अरे हे रे बाबा, तुमच्या आज्ञेशिवाय मी शिंकायचं सुद्धा नाही.
घबरे, रडू नको.
रडू नको हे वास्तविक मी तुला सांगायला पाहिजे, तुझ्या डोळ्यात टिपूच नाहीये. चला, ह्यांची आता व्यवस्था करायला हवी.
विवेक, अरे बाबा काटकसरीचे भोगते होते, त्यांना आता जरी विचारलं ना तर ते म्हणतील आजूबाजूचाच पाला पाचोळा गोळा करा आणि मला अग्नी द्या.
हो. हो हो. अरे
अभि, मला वाटतं त्यांचा खजिना गायब झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं असावं आणि म्हणून त्यांचा हार्ट फेल झालं असेल.
हो, बघू दे.
सरस्वती, का, काय झालं?
बरं झालं तुम्ही आलात. कुणाची तरी किंकाळी ऐकू आली, खाली आले.
असं?
मला कळत मुलं कुठे गेली?
मला काय माहिती, मी बाहेर ना आत्ताच येतोय. चल पाहूया.
काय नशिबात आहे.
बाबा.
हो गॉड, हे काय झालं?
मला वाटतं हार्टफेलची केस आहे. हे राम.
भिकाजी माझा जुना मित्र, त्याचं माझ्यावर जेवढं प्रेम होतं तेवढंच माझं त्याच्यावर. आता त्याच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी माझी. रामू, घरात गंगाजल आहे?
आता काय उपयोग आहे त्याचा? अहो, हे कवा स्वर्गवासी झाले, आता त्यांच्या तोंडात जर गंगाजल घातलं तर फुकट जाईल.
अरे. अरे फक्त एका घोटाचा प्रश्न आहे. अभिजित, पुढच्या तयारीला लाग.
चला, उचला रे, उचला उचला.
कुणाच्या खांद्यावर कुणाचे मडे यांना उचलायचं या कल्पनेनं मला घेर येते, घेर येते.
थांबा त्यांची शेवटची इच्छा होती
थांबा थांबा, काय झालं, काय?
काय?
अंत्ययात्रा काढायच्या अगोदर ह्या तुळशी वृंदावनाभोवती सात फेऱ्या मारल्याशिवाय तिरडी बाहेर न्यायची नाही.
नक्की तुळशी वृंदावनच म्हणाले ना? नाही, खजिना म्हणाले असेल तर रावसाहेबांच्या घरी जाऊन सात फेरे मारायला.
चला, चला, उचला आता वेळ नको, चला चला चला
उचला.
राम बोलो भाई राम, राम बोलो भाई राम, राम बोलो भाई
बाबा म्हणजे थांबा, तुम्ही जिवंत आहात?
तुला काय वाटलं मी मेलोय म्हणून?
नाही नाही, मग हे हे सगळं नाटक करायचं कारण काय?
मला सत्य जाणून घ्यायचंय.
अच्छा अच्छा, मग एक लक्षात ठेवा, तुमच्याबद्दल जे आता हे लोक चांगले बोलले ना ते खरं मानू नका.
काय, काय? तू काय मला मूर्ख समजतो?
नाही.
तुम्ही मला हरभऱ्याच्या झाडावर चढवा आणि मी हुरळून जाईन म्हणून वाटलं तुम्हाला?
नाही तर काय?
नाही तर काय? चुबस. मला सत्य जाणून घ्यायचंय.
म्हणजे?
तुमच्यापैकी खजिना कोणी लुटला, कोणी डल्ला मारला?
हे ते मी
अ, अ, आता तुम्ही नाव सांगता का
कोण सांगून टाक रे, नाव सांगून टाक.
काय हा, विवेक, हे बरं नाही, हे बरं नाही.
काय? काय झालं?
चोरतोय तू?
चोर!
हं?
काय बोलत का नाही सदा?
हे बघा गंपू नाना.
कोण तो?
तुम्ही हो. अहो चेहऱ्यावरून मी चोर वाटतो का?
आता मला सांग, हे तरी कुठे वाटत चेहऱ्यावरून?
तरी सुद्धा मी
नाही, म्हणजे हे-
बाबूराव. काय Baburao, you are the main culprit.
Yes, yes, yes.
Baburao.
बाब्या, माझ्या ब्रह्मचारी बापाची शपथ घेऊन सांगतो, खजिना माझ्या पैसे नाही आहे. लाडात येऊ नको मिठी सोड.
बहादूर.
मी मी नाही हो, नाही हो. म- मला ह्यांच्याकडून दहा हजार रुपये घ्यायचे, ते बुडालेच समजा आता.
हे बा, बहादूरचं नाव मध्ये घेऊ नका, त्याची गॅरंटी मी देतो.
पण तुमची गॅरंटी कोण देणार?
हा.
हे बा, माझं नाव मध्ये मध्ये घेऊ नका, नाहीतर
नाहीतर काय?
जाऊ दे संपत.
चोर तो चोर आणि वर शिरजोर.
जाऊ दे संपतराव, जाऊ दे.
भिकाजी.
हा. इकडे राम्या, इकडे पोलीस स्टेशनवर जा आणि एक चार पाच नको, एकच एकच पोलीस घेऊन ये.
हे Bhikaji Rao Crorepati.